विद्यार्थी मित्रो, आमच्या यूट्यूब चॅनल सायन्स कॉरिडॉरमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण जर B.Ed करण्यास इच्छुक असाल तर B.Edच्या ॲडमिशन संदर्भात संपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, आपण आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करण्यास बिलकुल विसरू नका. तर चला सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ, जो की आपल्या B.Ed admission संदर्भात आहे. विद्यार्थी मित्रो, आपल्याला जर महाराष्ट्रामध्ये B.Ed प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याला CET द्यावी लागते. तर चला पाहूया या CET संदर्भात आणि आपल्या B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात असणारी इत्यंभूत माहिती. विद्यार्थी मित्रो, आपली जी B.Ed CET आहे या CET मार्फतच सर्व प्रवेश होतात हे आपण लक्षात घ्यावे. B.Ed असेल, BPEd असेल, M.Ed, MPEd, तर या सर्व कोर्सेसला फक्त CET मार्फतच आपल्याला ॲडमिशन मिळतात. म्हणजेच आपल्याला सर्वप्रथम B.Ed CETची तयारी करावी लागते. विद्यार्थी मित्रो, यासाठी B.Ed CETचे फॉर्म येत असतात, तर फेब्रुवारी महिन्याच्या शेवटापर्यंत हे फॉर्म येतील आणि त्यावेळेस आपल्याला फॉर्म भरावा लागेल. तसेच आपली B.Ed CET जी आहे ती अलॉट झालेली आहे, म्हणजे त्याच्या टेंटेटिव्ह डेट्स आलेल्या आहेत, त्या म्हणजेच एप्रिलमधल्या डेट्स आहेत. तर विद्यार्थी मित्रो, एप्रिलमध्ये ह्याची परीक्षा होईल, तसेच फेब्रुवारी एंडपर्यंत याचे फॉर्म येतील. त्यावरती आपल्याला लक्ष ठेवून त्या वेळेत फॉर्म आपल्याला भरणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, या B.Ed CETसाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत, तर कुठलीही पदवी म्हणजेच BA असेल, BCom असेल किंवा BSc असेल, या विद्यार्थ्यांना या B.Ed CETसाठी फॉर्म भरता येतात, ते ते पात्र असतात. विद्यार्थी मित्रो, ॲडमिशन कोट्यामध्ये BAचे 50% प्रवेश होत असतात, BScचे 40%, तर 10% प्रवेश हे BCom या माध्यमातून म्हणजेच BCom पदवीमधून होत असतात. तर BComवाल्यांना 10% जागा असतात, ही बाब आपण BComवाल्यांनी लक्षात ठेवावी. म्हणजेच B.Ed CETसाठी आपल्याला कुठली तरी पदवी असणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, B.Ed CETचे जे फॉर्म येणार आहेत आगामी महिन्यामध्ये ते येतील, तर ते फॉर्म ऑनलाईन पद्धतीने आपल्याला भरावे लागतात. म्हणजेच ऑनलाईन B.Ed CETचा फॉर्म भरल्यानंतर आपल्याला CET परीक्षेस बसता येते, ही बाब आपण लक्षात ठेवावी. तसेच आपल्या B.Ed CETची जी वेबसाईट आहे ती म्हणजेच cetcell.mahacet.organization ही आपण नमूद करून घ्यावी. आपण पुढे ती वेबसाईट देणारच आहोत. आणि विद्यार्थी मित्र, या वेबसाईटला आपल्याला वारंवार भेट देत राहावे लागते, जसे की आपले B.Ed form येणं म्हणजे CET form येणे, नंतर ॲडमिट कार्ड येणे, त्यानंतर परीक्षा होणे आणि त्यानंतर आपल्या ज्या सर्व लिस्ट लागतात त्या आपल्याला त्या वेबसाईटवरतीच पाहायला मिळतात. ही बाब आपण लक्षात ठेवावी. कुठल्याही प्रकारे ऑफलाईन पद्धतीने किंवा SMS, email याद्वारे तुम्हाला कुठलीही माहिती मिळत नाही, हे आपण लक्षात ठेवावे. म्हणजे फक्त आपण त्या वेबसाईटला भेट देऊनच अपडेट मिळवू शकतो. तसेच विद्यार्थी मित्रो, B.Ed CET जी आहे ती तिचे टप्पे जे आहेत, सर्वात अगोदर आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यानंतर ऑनलाईन CET जी आहे आपली तीसुद्धा ऑनलाईन आहे, ही बाब आपण प्रकर्षाने लक्षात घ्यावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपण CET दिल्यानंतर आपला रिझल्ट डिक्लेअर होतो, म्हणजे CET result लागतो आणि त्या रिझल्टच्या बेसवर ऑनलाईन मेरिट लिस्ट लागते. तर ही ऑनलाईन मेरिट लिस्ट जी आहे विद्यार्थी मित्रो, फक्त त्या आधारेच आपले प्रवेश होत असतात, ही बाब आपण लक्षात ठेवावी. आणि त्यात आपल्याला आपण प्रवेशास पात्र झाल्यानंतर CETच्या मार्कनुसार विद्यार्थी मित्रो आपल्याला परत महाविद्यालयामध्ये जाऊन प्रवेश घ्यावा लागतो. तत्पूर्वी आपल्याला महाविद्यालयाचे प्राधान्यक्रम द्यावे लागतात. म्हणजेच आपली ज्यावेळेस ऑनलाईन मेरिट लिस्ट लागते त्यावेळेस आपल्याला परत एक लॉग इन करावा लागतो आणि लॉग इन केल्यानंतर विद्यार्थी मित्रो त्या लॉग इनमधून आपल्याला कुठले महाविद्यालय पाहिजे आहेत, म्हणजे इच्छित असणारे महाविद्यालय, याला आपल्याला प्राधान्यक्रम द्यावा लागतो. म्हणजेच आपल्या आवडीचे जे महाविद्यालय आहेत तिथून प्राधान्यक्रम सुरू होतो, तसाच कमी कमी करत विद्यार्थी मित्रो दूरचे महाविद्यालय अशा प्रकारे आपण ते देत असतो. तर त्याला आपण प्राधान्यक्रम देणे म्हणतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो आपले जे प्रवेश आहेत, आपला जरी नंबर आपल्याच गल्लीतील आपल्याच शहरातील महाविद्यालयात जरी लागला तर तो फक्त ऑनलाईन पद्धतीनेच लागतो. म्हणजेच ही पूर्ण प्रक्रिया जी आहे विद्यार्थी मित्रो पूर्णतः ऑनलाईन आहे. तर आपल्या CET सेलच्या वेबसाईटवरती याच्या सर्व अपडेट्स आपल्याला वारंवार पाहाव्या लागतात, चेक कराव्या लागतात आणि त्याप्रमाणे आपल्याला कार्यवाही करावी लागते. विद्यार्थी मित्रो, B.Ed. ॲडमिशनसाठी जी आपली प्रक्रिया आहे ती पूर्ण प्रक्रिया cetcell.mahacet.organization ह्या वेबसाईटवरती आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच गुगलमध्ये जाऊन आपण ही वेबसाईट टाईप केली असता व सर्च केली असता आपल्याला एक होमपेज पाहायला मिळतं आणि त्या होमपेजनंतर विद्यार्थी मित्रो आपल्याला तिथं विविध टॅब पाहायला मिळतात. आपल्याला जी माहिती हवी आहे त्या टॅबला आपण क्लिक करायचं आणि समोर आपण लॉग इनमध्ये जातो, लॉग इन होतं आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला त्या पेजवरती पुढची माहिती पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रो, आपला B.Ed round जो आहे तर या संदर्भात काही माहिती, म्हणजेच ज्यावेळेस आपली मेरिट लिस्ट लागते, ज्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजेच प्राथमिक यादी असते विद्यार्थी मित्रो, तर आपले सर्वांचे मार्क्स कळाल्यानंतर म्हणजे CETचे मार्क कळाल्यानंतर प्राथमिक यादी लागते, तर त्या यादीनुसार मग प्रवेश आपले होत असतात. तर सर्वात जास्त ज्यांना गुण आहेत त्यांचा पहिल्या राऊंडमध्ये म्हणजेच कॅप राऊंड फर्स्टमध्ये. तर विद्यार्थी मित्रो, कॅप राऊंड म्हणजे काय आहे ही बाब आपल्याला अगोदर जाणून घेणं गरजेचं आहे. तर कॅप राऊंड म्हणजेच काय, तर सेंट्रलाइज Admission Process. तर ही पद्धत विद्यार्थी मित्रो केंद्रीय पद्धतीने आपले प्रवेश होत असतात. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रातून जितक्या मुलांनी CET दिली आहे, विद्यार्थ्यांनी CET दिली आहे, तर त्यांचे मार्क्स एकत्रित केले जातात व त्यानुसार मेरिट लावले जाते. म्हणजे मेरिट लिस्ट वरून सुरू होते. तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहीत आहे आपली CET एकंदरीत 100 गुणांची आहे, म्हणजे वरून सगळ्यात जास्त जे मार्क आहेत तिथून नंबरिंग सुरू होते, ती खाली खाली येते. तर विद्यार्थी मित्रो, सर्व ज्या महाराष्ट्रात जागा आहेत त्या जागा त्या त्याप्रमाणे भरल्या जातात. तर पहिल्या लिस्टमध्ये किती जण प्रवेश घेतात त्याला आपण राऊंड फर्स्ट असं म्हणतो. काही जागा जर शिल्लक राहिल्याच तर कॅप राऊंड सेकंड आपला होत असतो आणि कॅप राऊंड सेकंडमधूनही काही जागा जर उरल्या म्हणजे शिल्लक राहिल्या तर विद्यार्थी मित्रो कॅप राऊंड थर्ड होत असतो. ह्या कॅप राऊंड थर्डलाच आपण इन्स्टिट्यूट राऊंड असंही म्हणतो, म्हणजे संस्था पातळीवरील राऊंड. तर विद्यार्थी मित्रो, या राऊंडमध्ये आपल्याला त्या त्या महाविद्यालयात जाऊन विचारणा करूनही प्रवेश घेता येतो, परंतु लक्षात ठेवा सर्व प्रवेश हे ऑनलाईनच होतात. म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने आपल्याला आवडत्या महाविद्यालयाचा पसंती क्रमांक तिथं नोंदवायचा असतो आणि तो नोंदवल्यानंतर आपल्याला आपल्या गावातील आपल्या गल्लीतील जरी कॉलेज असेल तर ऑनलाईन पद्धतीनेच इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये आपल्याला त्यामध्ये प्रवेश मिळवता येतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो आपली B.Ed प्रवेश प्रक्रिया महाराष्ट्र राज्यासाठीची पाहायला मिळते. तर याची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला आपण एकदा व्हिजिट करूया. तर चला गुगलमध्ये आपण जाऊया, म्हणजेच गुगल क्रोम सर्च इंजिनमध्ये. विद्यार्थी मित्रो, आपण इथे CET sale असं टाईप केलं आहे आणि हे CET sale type करून सर्च केल्यानंतर आपल्याला इथे cetcell.mahacet.organization ही वेबसाईट पाहायला मिळते. Welcome to state common entrance test, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. विद्यार्थी मित्रो, त्याला क्लिक केल्यानंतर आपण इथे एका पेजवर पोहोचतो जिथे आपल्याला एक लोगो दिसत आहे आणि विद्यार्थी मित्रो हा लोगो म्हणजेच आपला CET सेलचा लोगो आहे. Government of Maharashtra state common entrance test cell Maharashtra state. तर विद्यार्थी मित्रो, आपलं जे गव्हर्नमेंट आहे स्टेट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र हे विविध बाबीसाठी CET घेत असतं. तर आपण इथे पाहू शकता click here to CAP portal admission year 2022-23 आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो इथे एक्झामिनेशन पोर्टल ह्या दोन बाबी आपल्याला दिसत आहेत. तर आपले जे फॉर्म येणार आहेत विद्यार्थी मित्रो, तर कॅप राऊंड पोर्टल जे आहे त्याला आपल्याला क्लिक करावं लागेल, म्हणजे पहिली लिंक त्याला आपण क्लिक केलेलं आहे. त्यानंतर परत एक आपण वेब पेजवरती येतो विद्यार्थी मित्रो आणि त्याला वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला इथे विविध विषय म्हणजे कोर्सेस दिसत आहेत विद्यार्थी मित्रो. इथे तुम्ही पाहू शकता MBA असेल, MCA, ME, त्यानंतर M architecture, M HMCT, त्यानंतर M form, नंतरचा जो कोर्स आहे विद्यार्थी मित्रो M planning, असे विविध कोर्सेस आपल्याला इथं दिसत आहेत. म्हणजेच आपलं जे CET sale आहे ते विविध CET घेत असतं. तर विद्यार्थी मित्रो वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला इथे एक नोटीस पाहायला मिळते. तर नोटिफिकेशन बारमध्ये ती नोटीस आहे. तर विद्यार्थी मित्रो, जे आपले ॲडमिशन्स होणार आहेत ते म्हणजे 2023-24, तर हायर एज्युकेशनचे सर्व ॲडमिशन संदर्भात ती नोटीस आहे. त्याला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर एक फाईल डाउनलोड होते आणि ती फाईल डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला त्याची माहिती मिळेल. फाईल डाउनलोड स्टार्ट झालेले विद्यार्थी मित्रो.
फाईल ओपन होत आहे विद्यार्थी मित्रो. तर ही CET सेलची नोटीस आहे विद्यार्थी मित्रो. तुम्ही पाहू शकता इथे नोटीस नंबर 1 आहे ही. तर विविध जे कोर्सेस विद्यार्थी मित्रो, त्याच्या CET संदर्भातील ही नोटीस आहे. तर विद्यार्थी मित्रो, महा B.Ed and B.Ed ELCT he ji CET आहे, ही CET आपल्याला द्यायची आहे. तर विद्यार्थी मित्रो, यासाठी आपण पाहू शकतो, any UGC recognized university graduate with minimum 3 years degree and or minimum 2 years post graduation degree with specified marks as per the information brochure. तर विद्यार्थी मित्रो, आपली जी डिग्री आहे BA, BCom किंवा BSc, तर आपल्याला माहिती आहे ते 3 वर्षाचा डिग्री कोर्स आहे. ते डिग्री पास झालेले सर्व विद्यार्थी ही B.Ed CET देण्यासाठी काय असतात? पात्र असतात. तर विद्यार्थी मित्रो, ही त्या संदर्भात असणारी नोटीस, जी की आपल्या CET सेलची नोटीस आहे, तर या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ही नोटीस मिळवू शकता, डाउनलोड करून घेऊ शकता आणि यातील सर्व जे बारकावे आहेत ते तुम्ही व्यवस्थित वाचू शकता. तर विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारचं आपलं जे B.Ed CET sale आहे, तर ते CET सेलला आपण व्हिजिट करायचं आहे आणि इत्यंभूत जी माहिती आहे त्या संदर्भातील सर्व माहिती आपल्याला ह्या PDFमध्ये मिळून जाईल. तसेच विद्यार्थी मित्रो, याशी निगडीत असणारे ज्या ज्या बाबी आहेत, जशा जशा अपडेट येतील आमच्या चॅनलवरती आपल्याला त्या अपडेट पुरवल्या जातील, दिल्या जातील. विद्यार्थी मित्रो, तसेच आपले जे B.Ed CET संदर्भातील व्हिडिओ आहेत, CET कशा प्रकारे अरेंज केली जाते, त्यानंतर त्यात कोणत्या अभ्यासाचे आपले विषय असतात आणि कोणत्या विषयाला किती मार्क्सचा आपल्याला वेटेज आहे, हे आपल्याला आमच्या व्हिडिओ लेक्चर्समधून पाहायला मिळेल. तसेच विद्यार्थी मित्रो, सर्व जे घटक आहेत त्या घटकांचे व्हिडिओज पण आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. तर ते व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच आपल्याला जी CET आहे, आगामी येणारी एप्रिल 2023ची CET, B.Ed CET, तर त्यामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळण्यास आमचा वाटा राहील, हे आपण लक्षात घ्यावे. विद्यार्थी मित्रो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे व शेअर करण्यास विसरू नये. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.